नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कोकणातील अस्सल पारंपरिक पद्धतीने fansachi bhaji, म्हणजेच जून झालेल्या कच्च्या फणसाच्या गऱ्यांची भाजी. आज मी तुम्हाला फणस फोडून कसा साफ करायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. पूर्वी लग्नाच्या पंगतीमध्ये अशा पद्धतीने केलेली fansachi bhaji असायचीच. या भाजीला जनता भाजी असं देखील म्हणतात. आपल्या चॅनलवर कोकणातील पारंपरिक पद्धतीने केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. fansachi bhaji करण्यासाठी इथे मी जून झालेला कच्चा फणस घेतलाय. कोयतीने एक घाव घालायचा, मग कोयतीचं टोक मध्ये ठेवायचं आणि अशा पद्धतीने मागे पुढे करून फणसाचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. आता इथे मी घेतलेला फणस मोठा आहे आणि माझ्याकडे असलेली कोयती लहान आहे म्हणून थोडीशी कसरत करावी लागत आहे. तुमच्याकडे जर मोठी सुरी असेल तिने मध्ये कट करून घेतला तरीही चालेल. तुम्ही पाहू शकता अगदी सहज फणसाचे दोन भाग झालेले आहेत. आता मी इथे घेतलेला फणस जून आहे म्हणून त्याला चीक कमी आहे. कागद घ्यायचा किंवा कॉटनचा लहान कपडा घ्यायचा आणि मधला असा चीक पुसून काढायचा आहे. काही फणसांना चीक जास्ती असतो, काही फणसांना चीक कमी असतो. या फणसाला कमी चीक आहे. अर्धा फणस घ्यायचा, कोयतीच्या टोकाने अशा पद्धतीने चीर देऊन घ्यायचा आणि मग आपण याचं चारखंड काढून घ्यायचं आहे. आम्ही याला चारखंड म्हणतो. तुमच्याकडे जर कोणता वेगळा शब्द असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की कळवू शकता. आपण आधी सगळ्या फणसाची अशा पद्धतीने चारखंड काढून घ्यायची, म्हणजे मग आपल्याला पटापट फणस साफ करणं अगदी सोपं होऊन जातं. बघा, अगदी सहज चारखंड निघून येत आहे. फणसाला चीक देखील कमी आहे. बघा, आधी मी तुम्हाला गरे कसे काढायचे ते दाखवते आणि मग बाकी फणस साफ करून घेते. ही पाव असते, ही आपल्याला कोयतीने किंवा सुरीने काढून टाकायची आहे. ही पाव आपण खात नाही किंवा ती गुरांना देखील घालायची नाहीये. बघा, पाव काढून घेतल्यामुळे आपल्याला गरे काढणं अगदी सोपं होऊन जातं. आपल्याला या पात्या पण काढून टाकायच्या आहेत, पण आधी मी गरे काढून घेणार आहे आणि मग सगळे गरे काढून झाल्यावर या पात्या काढून टाकणार आहे आणि पुढे पण मी तुम्हाला दाखवेन गरे कसे साफ करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सगळ्या फणसाची चारखंड काढून घ्यायची आणि एक एक करून गरे काढून घ्यायचे आहेत. आता आपण भाजीसाठी गरे कसे चिरायचे ते बघूया. त्यासाठी इथं मी विळी घेतली आहे. एक गरा घ्यायचा, मध्ये त्याचे दोन भाग करायचे आणि पुन्हा अर्ध्या गऱ्याचे दोन भाग करायचे आहेत. अशा पद्धतीने जर तुम्हाला असे गऱ्याचे चार भाग न करता फक्त दोन भाग करून देखील तुम्ही गऱ्यांची भाजी करू शकता, पण इथे मी आठला सोडून भाजी करणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपण गरे चिरून घ्यायचे आहेत. आधी मी तुम्हाला थोडे गरे चिरून दाखवते.
गरे किंवा आठला चिरताना अगदी सांभाळून चिरायचे आहेत, हातातून सटकून हात कापू शकतो. आता आपण कापून घेतलेले गरे कसे साफ करायचे ते बघूया. गरे आणि आठलांच्या मध्ये एक पापुद्रा असतो, तो आपण काढून टाकायचा आहे आणि मग आठल्याला चिकटलेली साल असते ती देखील आपण काढून टाकायची आहे. बघा अशा पद्धतीने गऱ्यांचे 4 भाग करून त्याच्या आठला सोलून भाजी करणं थोडंसं मेहनतीचं काम असतं. यासाठी तुमच्या सोबतीला 1-2 माणसं हवीतच, तरच भाजीचे गरे पटकन सोलून होतात. अर्थात भाजी तुम्ही किती प्रमाणात करत असाल त्यावर लागणारा वेळ अवलंबून आहे. तुम्ही अशा आठला न सोलता देखील भाजी करू शकता. एका गऱ्याचे 2 भाग करायचे आणि गरे स्वच्छ धुवून मग त्याची भाजी करू शकता. पण आपल्या घरात जर लहान मुलं असतील, वयस्कर मंडळी असतील तर अशा पद्धतीने भाजी केली म्हणजे मुलांना खाणं, मोठ्या माणसांना खाणं देखील अगदी सहज सोपं होतं. आतापर्यंत तुमच्या व्यवस्थित लक्षात आलं असेल की फणस फोडून भाजीचे गरे कसे साफ करून घ्यायचे आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. आपण घेतलेल्या अर्ध्या फणसाचे गरे इथे मी साफ करून घेतलेले आहेत. एका गऱ्याचे 4 भाग होतील अशा पद्धतीने गरे चिरून त्यातला आतला पापुद्रा काढून टाकलेला आहे. बघा असेच आपण गरे साफ करून घ्यायचे आहेत आणि आठला पण मी 4 भाग करून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. जेवढे गरे घेतले होते त्यातल्या जेवढ्या आठला निघाल्या तेवढ्याच आठला मी घेतलेल्या आहेत. आता आपण गरे आणि आठला वेगवेगळ्या स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि मग आपण भाजी फोडणीला घालूया. भाजी फोडणीला घालण्यासाठी इथे मी गॅसवर मोठा टोप गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये 5 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण 1 टीस्पून राई घालायची आहे. राई छान फुलू द्या. राई चांगली तडतडली पाहिजे, मग फोडणी छान बसते आणि भाजीला चव देखील अगदी छान येते. राई तडतडल्यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलू द्या आणि मग यामध्ये 20 ते 25 कढीपत्त्याची पानं घालायची. ताजी पानं घालायची म्हणजे भाजीला कढीपत्त्याचा छान स्वाद येतो. यानंतर आपण यामध्ये 10 ते 15 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या सालासहित अशा ठेचून घालायच्या आहेत. आता आपण लो टू मीडियम फ्लेमवर ही फोडणी थोडा वेळ परतून घेऊया. अशा पद्धतीने लसणीला हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घ्यायचे आहे. लसूण परतून झाल्यानंतर आपण आता यामध्ये अर्धा टीस्पून हिंग घालायचा आहे, म्हणजे भाजी पचायला अगदी हलकी होते. यानंतर आपण यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालूया आणि 2 टीस्पून लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे मी तिखट घातलं आहे, तुम्ही हिरवी मिरची घातली तरीही चालेल किंवा सुक्या लाल मिरच्या फोडणीमध्ये घातल्या तरीही चालतील. आता आपण लो फ्लेमवर थोडा वेळ मसाले परतून घेऊया आणि आता आपण लगेचच यामध्ये एक मोठा तांब्या पाणी घालूया. गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि या पाण्याला उकळी येऊ द्या. आधी आपण आठला शिजवून घेणार आहोत.
बघा आता या पाण्याला मस्त उकळी आले. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या यामध्ये आठळा घालूया. आधी आपण आठला 90% शिजवून घेणार आहोत. गरे आणि आठला जर एकदम शिजवल्या तर मग आठला कच्च्या राहतात आणि आठला शिजेपर्यंत जर आपण भाजी जास्ती शिजवली तर मग गरे त्यामध्ये विरघळले जातात. म्हणून आधी आठला शिजवून घ्यायच्या आणि मगच यामध्ये गरे घालायचे आहेत. गरे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि आठला 90% शिजवून घेऊया. बघा मीडियम टू हाय फ्लेमवर 5-6 मिनिटं मी आठला शिजवून घेतलेल्या आहेत आणि आठला अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. बघा अगदी हाताने दाबल्यानंतर सहज कुस्करली जाते. आता आपण काय करूया, यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले गरे घालूया. सगळे गरे आपण यामध्ये काढून घेऊया. आता आठलांमध्ये बऱ्यापैकी पाणी आहे, आधीच खूप जास्त पाणी घालायचं नाहीये. आधी या पाण्यामध्ये भाजी शिजवून घेऊया आणि गरज लागलीच तर अजून थोडंसं पाणी आपण नंतर घालू शकतो. आता आपण भाजी आधी संपूर्ण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने पातळ धारेचा चमचा घ्यायचा आणि भांडं जरा मोठंच घ्यायचं म्हणजे भाजी ढवळणं अगदी सोपं होऊन जातं. आपण यामध्ये अजूनपर्यंत मीठ घातलं नाहीये. भाजी थोडीशी एका बाजूला करायची आणि तळाशी जे पाणी शिल्लक आहे त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. पाण्यामध्येच मीठ घालायचं म्हणजे भाजीला व्यवस्थित लागलं जातं. पुन्हा एक वेळ चमच्याने तळापासून व्यवस्थित ढवळून घेऊया. गरेने आठला व्यवस्थित मिक्स करून झाल्यात. आता आपण यामध्ये तिळकूट घालूया. तिळकूट म्हणजे चटणीचे ते तीळ असतात, ते मी लो फ्लेमवर छान भाजून घेतले आणि मग मिक्सरला लावून याचं कूट करून घेतलेलं आहे. 2 टेबलस्पून तीळ भाजून घेतले होते. मिक्सरला लावल्यानंतर त्याचं 4 टेबलस्पून इतकं तिळकूट तयार होतं. fansachi bhaji म्हटली की तिळकूट हवंच. तिळकुटामुळे भाजीला अगदी छान चव येते. मग ती kovlya fansachi bhaji करा किंवा अशा जून झालेल्या गऱ्यांची भाजी करा, फणसाच्या भाजीमध्ये तिळकूट हवंच. तिळकूट घातल्यानंतर भाजी मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि त्यानंतर आता आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम करूया आणि यावर झाकण ठेवून भाजी वाफेवर यातलं पाणी आटेपर्यंत किंवा गरे शिजेपर्यंत शिजवून घेऊया. पाणी आटलंय का मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे, नाहीतर भाजी तळाला लागू शकते. थोड्या वेळाने आपण चमच्याने हलक्या हाताने भाजी ढवळून घ्यायची आहे, नाहीतर ती तळाला लागू शकते. हलक्या हाताने ढवळायची, गरे कुस्करले जातील. खरं तर भाजी चमच्याने न ढवळता हापकून घेतात, म्हणजे तळाकडची भाजी वर येते, वरची भाजी खाली जाते. सोप्या भाषेत म्हणायचं झालं तर टॉस करतात, पण ते सरावानेच जमतं. तसं तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही भाजी चमच्याने ढवळून घ्या. आता आपण झाकण काढूया आणि पाहूया भाजी शिजली का. बघा आपली भाजी अगदी छान शिजली गेलेली आहे. भाजीला मस्त घमघमाट सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि भाजी पुन्हा एक वेळ तळापासून ढवळून घ्यायची.
आधी पाहू शकता तळाकडचं पाणी आटलंय का, आपण घातलेलं सगळं पाणी आटलेलं आहे. गरे देखील व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. आधी आपण आटला शिजवून घेतल्या, त्यामुळे गरे अगदी वाफेवर पटकन शिजले जातात. एक वेळ ढवळून घ्यायचं म्हणजे मीठ सगळे मसाले भाजीला व्यवस्थित लागले जातील. आणि इथं जर तुम्ही गरे चेक करून बघाल, शिजले नसतील तर थोडासा पाण्याचा हपका मारू शकता, भाजीची चव घेऊन बघू शकता. मीठ लागलं नसेल तर थोडंसं मीठ घालून पुन्हा एक वेळ ढवळून घेऊ शकता. आता आपली भाजी सर्विंगसाठी तयार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं ओलं खोबरं, कोथिंबीर घालू शकता, पण आम्ही यामध्ये यापेक्षा अजून वेगळं काहीच घालत नाही. इतक्या मसाल्यांमध्येच ही भाजी चवीला अगदी छान लागते. आता आपली भाजी गरम गरम सर्विंगसाठी तयार आहे. तयार fansachi bhaji आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने केलेली fansachi bhaji चवीला अगदी अप्रतिम लागते. एक वेळ नक्कीच या पद्धतीने भाजी करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.